नमस्कार मित्रांनो, मी Dr. Subodh Deshmukh. आज मी तुम्हाला आपल्या शरीरामध्ये रोज चालणाऱ्या एका अद्भुत बँडची ओळख करून देणार आहे. बरोबर आहे, तुम्ही बरोबर ऐकलं की आपल्या शरीरामध्ये CircadianRhythm नावाचा एक बँड हा रोज सकाळपासून रात्रीपर्यंत वाजत असतो. परंतु हा बँड वाजवतो कोण आणि यामध्ये कुठले कुठले वादक असतात, म्हणजे कुठले कुठले हार्मोन्स असतात, तर हे आपण जाणून घेऊ आपल्या स्वतःच्या शरीराच्या गोष्टीमधून. आता मी हे तुम्हाला सात भागामध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिला भाग म्हणजे सकाळचा बँड. उठा, दिवस सुरू झाला. ज्यावेळेस सकाळी सूर्य उगवतो त्यावेळेस प्रकाश ज्यावेळेस आपल्या डोळ्यांवर पडतो आणि मग आपल्या मेंदूमध्ये बसलेला जो काही एक मास्टर कंडक्टर असतो त्याला सुप्राचायझमॅटिक न्यूक्लियस असं म्हणतात, तो जागा होतो आणि तो लगेच एक सिग्नल पाठवतो की बँड तयार ठेवा. आता पहिला वादक सज्ज होतो आणि पहिला वादक त्याचं नाव आहे कॉर्टिसॉल. तुम्ही बऱ्यापैकी नाव ऐकलं असेल हे कॉर्टिसॉल, की जो आपल्या ॲड्रिनल ग्लँडमधून तयार होतो. आणि हा कॉर्टिसॉल म्हणजे आपल्या शरीरामधला एक नैसर्गिक किकस्टार्ट हॉर्मोन असतो. तो काय करतो, थोडंसं बी पी वाढवतो, थोडंसं आपली एनर्जी वाढवतो आणि आपल्या पेशींना सांगतो की बाबा रे चला आता उठून कामाला लागा. आता दुसरा बँडसुद्धा त्यावेळेस दुसरा वादकसुद्धा तयार होतो, जागा होतो, त्याचं नाव आहे थायरॉइड हॉर्मोन. आता हे आपल्या मेटाबॉलिझमचं इंजिन सुरू करतात, म्हणजे आपल्याला जी दिवसभरामध्ये ऊर्जा वापरायची आहे त्याची तयारी सुरू होते. आता भाग दोन जर बघायला गेलो तर सकाळची भावना आणि थोडंसं जे काही मोटिवेशनचा जो टप्पा असतो, तर आता या बँडमध्ये आनंदाचे सूर वाजायला लागतात आणि आपल्या डोक्यामध्ये जो काही सिरोटोनिन आणि डोपामिन हे तयार व्हायला लागतं. सिरोटोनिन आपल्याला मूड बूस्ट करतं आणि त्याच्यामुळे आपलं मन थोडंसं शांत होतं, स्थिर होतं. तर डोपामिन आपल्यामध्ये मोटिवेशन हॉर्मोन म्हणून काम करतं. आज आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे तर ही भावना आपल्याला डोपामिन देतं. म्हणूनच सकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये जर आपण पंधरा मिनटं जरी फिरलो ना तरी हे दोन हॉर्मोन्स आपले नैसर्गिकरित्या वाढत असतात. आता भाग तीन जर बघायला गेलं की जेवण आणि ऊर्जेचं व्यवस्थापन. आता ज्यावेळेस आपण नाश्ता करतो, आपण चहा पितो, यावेळेस लगेच एक पुढचा हॉर्मोनचा वादक ॲक्टिव्ह होतो आणि त्याचं नाव आहे इन्शुलिन. आपण सगळ्यांनी त्याच्याबद्दल ऐकलं आहे की हा आपल्या पँक्रियाजमधून तयार होतो आणि आपण जे काही जेवणामधून जे काही आपण साखरेला आपल्या पेशींमध्ये पोहोचवण्याचं काम हे इन्शुलिन करत असतं, म्हणजे आपल्याला ऊर्जा वापरण्यासाठी हे मदत करतं. यालासुद्धा दोन साथीदार याच्यानंतर सामील होतात, त्यांचं नाव आहे ग्रेलिन आणि लेप्टिन. ग्रेलिन काय करतं, भूक लागल्याचं सेन्सेशन देतं आणि लेप्टिन काय करतं, तुमची भूक भागली आता पुरे झालं हे सांगत असतं. जर हा CircadianRhythm जर बिघडला तर हे सिग्नल चुकीच्या वेळेस येतात, त्याच्यामुळं मग बऱ्याच जणांना बघा रात्री उशिरा भूक लागते, वजन वाढायला लागतं, इन्शुलिनप्रती अवरोध निर्माण व्हायला लागतो. आता टप्पा नंबर भाग नंबर चार जर बघायला गेलं तर परफॉर्मन्स पीक हार्मोन्स तयार होतात. दुपारी साधारणतः आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल आणि डोपामिन अजूनही सक्रिय असतात.
हे आपल्याला लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि उत्तम निर्णय घेण्याच्या घेण्यासाठी आपल्या कार्यक्षमतेचा भाग वाढवत असतात. याच वेळेस मग आपल्या शरीरामध्ये शरीरामध्ये एन्डॉर्फिनसुद्धा तयार होतात. हे आपले नैसर्गिक पेन किलर्स असतात बघा. म्हणजे हे आपल्याला उत्साही ठेवतात, आपल्याला रिलॅक्स ठेवतात, आपल्याला आनंदी ठेवतात. भाग नंबर पाच जर बघायला जाऊ तर मग संध्याकाळी आता हळूहळू हा बँड शांत व्हायला लागतो. ज्यावेळेस सूर्य मावळतो, प्रकाश कमी होतो, त्यावेळेस आपलं जे काही तुम्हाला मी एस सी एन कंडक्टर जे सांगितलं त्याला सिग्नल मिळतो की आता मंद गतीने आपलं संगीत सुरू करा. मग अशा वेळेस सिरोटोनिन आपल्या म्हणजे सिरोटोनिनचं रूपांतर आता मेलाटोनिनमध्ये होतं आणि हे मेलाटोनिन झोपेचं हॉर्मोन म्हणून असतं की जे आपल्या पिनियल ग्रंथीमधून तयार होतं. ते आपल्या शरीराचं तापमान, रक्तदाब, हॉर्मोनलचा आवाज हे सगळं हळूहळू शांत करायला लागतं. परंतु लक्षात ठेवा, जर तुम्ही रात्री जर मोबाईलवर ब्ल्यू लाईट पाहत बसले तर हा बँड गोंधळतो, मेलाटोनिन जवळजवळ पन्नास टक्क्याने कमी होतं आणि मग त्याच्यामुळं उशिरा झोप लागणे किंवा झोपेच्या समस्या हे होतात. भाग नंबर सहा जर बघायला गेलं तर रात्रीचा बँड की ज्याच्यामध्ये दुरुस्ती आणि पुनर्बांधणी सुरू असते. आपण ज्यावेळेस गाढ झोपेमध्ये असतो त्यावेळेस आपलं शरीर शांतपणे काम करत असतं आणि आता रंगमंचावर येत असतात ते म्हणजे दोन महत्त्वाचे कलाकार की त्यांचं नाव आहे ग्रोथ हॉर्मोन की जे आपल्या शरीराची झीज भरून काढतात आणि आपल्या स्नायूंना दुरुस्तसुद्धा करत असतात. आणि दुसरं हॉर्मोन असतं त्याचं नाव आहे प्रोलॅक्टिन की जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि तणाव कमी करतात. आता याच वेळेस मेलाटोनिनचा प्रभाव अजून वाढतो आणि मग शरीर आपलं रिपेअर मोडमध्ये जातं. आता भाग नंबर सात जर बघायला गेलं तर की माझं मार्गदर्शन किंवा डॉक्टरांचा सल्ला, तर तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल की बाबा CircadianRhythm म्हणजे फक्त आपल्या म्हणजे झोपायचा आणि उठण्याचा विषय नाही आहे, तर ही आहे ती म्हणजे कॉर्टिसॉल, थायरॉईड, त्याच्यानंतर insulin, serotonin, dopamine, endorphin, melatonin, त्याच्यानंतर leptin, ghrelin, growth hormone, prolactin या यांची एक चोवीस तासांची एक सुंदर अशी मैफिल आहे. म्हणून डॉक्टर म्हणून माझे तीन सोपे सल्ले तुम्ही ऐका. सगळ्यात पहिली गोष्ट सकाळचा सूर्यप्रकाश. सकाळी उठल्यानंतर किमान पंधरा मिनटं तरी सूर्यप्रकाशामध्ये जा की तुमचा जो कॉर्टिसॉल बँड आहे तर तो वेळेत सुरू होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवणाचं वेळापत्रक पाडा पाळा. रोज ठराविक वेळेला जेवण करा, त्यामुळे इन्शुलिन, लेप्टिन आणि ग्रेलिन हे हार्मोन्स संतुलित राहतील. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंधाराचा आदर करा की झोपेच्या नव्वद मिनटं आधी तरी मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप कुठलाही ब्ल्यू लाईट बंद करा आणि आपल्या मेलाटोनिनला काम करू द्या. जेव्हा तुम्ही या नैसर्गिक बँडला ज्यावेळेस तुम्ही योग्य वेळ द्याल ना तेव्हा आरोग्य आपोआपच एका सुंदर म्हणजे सिम्फनीसारखं वाजू लागेल. धन्यवाद. मी Dr. Subodh Deshmukh. तुमच्या या सर्कॅडियन रिदमचा कंडक्टर नक्कीच नाही आहे, परंतु त्याचा अर्थ समजावणारा तुमचा मित्र मात्र मी नक्कीच आहे. धन्यवाद.